नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट राज्यातील चौतीस जिल्ह्यातील बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांना डबल अतिवृष्टी नुकसान भरपाई त्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा होणार. आता यामध्ये कोणते जिल्हे सहभागी आहेत, कोण्या जिल्ह्यातील शेतकरी पात्र आहेत, कोण्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही अतिवृष्टी नुकसान भरपाई मिळणार, हेक्टरी किती रुपये मिळणार, या संदर्भात संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुमच्याही जिल्ह्याची माहिती तुम्हाला कळेल. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकऱ्यांना सर्वप्रथम सांगू इच्छितो की ही अतिवृष्टी नुकसान भरपाई दोन हजार चोवीस ची आहे, म्हणजे दोन हजार चोवीस मध्ये मंजूर झालेली नुकसान भरपाई आता शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये वाटप व्हायला सुरुवात झालेली आहे. कालपासूनच याच्या वितरणाचे मेसेज शेतकऱ्यांना येत आहेत. यामध्ये मित्रांनो, सर्वप्रथम आपण जिल्हे बघण्याचा प्रयत्न करणार आहोत, कोण्या जिल्ह्यामध्ये याचं वितरण सुरू झालेलं आहे. यामध्ये पहिला जिल्हा आहे पालघर, दुसरा जिल्हा आहे ठाणे, तिसरा जिल्हा आहे रत्नागिरी, चौथा जिल्हा आहे रायगड, पाचवा जिल्हा आहे सिंधुदुर्ग, सहावा जिल्हा नाशिक, सातवा जिल्हा धुळे, आठवा जिल्हा नंदुरबार, नंतर जळगाव, अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर, याच्यानंतर पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा निधी जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. यानंतरचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली. यानंतर सर्वात जास्त रक्कम बुलढाणा, त्यानंतर अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या राज्यातल्या चौतीस जिल्ह्यातील ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपली केवायसी केलेली आहे अशा केवायसी केलेल्या शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये या निधीच्या वितरणाला सुरुवात झालेली आहे. ज्यामध्ये बागायती पिकासाठी हेक्टरी सत्तावीस हजार रुपये, बहुवार्षिक फळ पिकांसाठी हेक्टरी छत्तीस हजार रुपये आणि जिरायत पिकासाठी हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये आणि ही सगळी रक्कम जी आहे तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत राज्यातील शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा होणार आहे आणि कालपासूनच याच्या वितरणाला सुरुवात झालेली आहे. एकंदरीत जवळपास आपण जर पाहिलं गेलं तर राज्य सरकारने ही दोन हजार चोवीस मध्ये जे काही नुकसान भरपाईचे प्रस्ताव जानेवारी फेब्रुवारी रोजी जानेवारी फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या महिन्याच्या कालखंडामध्ये जे काही मंजूर झालेले प्रस्ताव होते, परंतु शासनाच्या माध्यमातून ही रक्कम अद्यापही त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाली नव्हती. आपण जर पाहिलं गेलं तर या राज्यातल्या चौतीसही जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई शासनाने मंजूर केली होती आणि बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा झाली. परंतु ज्या ज्या जिल्ह्यातील शेतकरी केवायसी करून देखील सुद्धा अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी वंचित होते, अशा वंचित असलेल्या शेतकऱ्यांना अखेर अतिवृष्टी नुकसान भरपाईच्या वितरणाला सुरुवात झालेली आहे. ज्यामध्ये आपण जर पाहिलं गेलं तर सर्वात जास्त रक्कम बुलढाणा, वाशिम किंवा अमरावती या जिल्ह्यातील शेतकऱ्यांची बाकी होती. याही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कालपासून त्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा झाल्याचे मेसेज आपण बघू शकतो. परंतु <clears throat> आपण जर पाहायला गेलं तर या सगळ्या जिल्ह्यामध्ये जवळपास जे काही शेतकऱ्यांनी केवायसी केलेली आहे, असे केवायसी केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ह्या निधीचं वितरण होत आहे. आणि ज्या ज्या शेतकऱ्यांची आपली केवायसी राहिली आहे अशा केवायसी राहिलेल्या शेतकऱ्यांनी आपली व्हीके नंबर घेऊन सीएससी केंद्राच्या मार्फत आपण केवायसी करा, कारण की केवायसी केल्याशिवाय या निधीचं वितरण होणार नाही असं माहिती असं आवा-, आवाहन कृषी विभागाच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. यामध्ये मित्रांनो आपण जर पाहायला गेलं तर खरीप हंगाम दोन हजार पंचवीस चा सुद्धा देखील सुद्धा असा पंचवीस सव्वीस चा देखील सुद्धा आता पीक विमा भरायला सुरुवात झालेली आहे. या पीक विमा योजनेमध्ये महत्त्वाचे असे काही बदल केलेले आहेत. त्याच्यामध्ये बदल असे आहेत की तीन ट्रिगर अंतर्गत पहिली नुकसान भरपाई मिळायची, परंतु आता एकाच ट्रिगर अंतर्गत नुकसान भरपाई मिळणार आहे. पहिले एका रुपयामध्ये पीक विमा शेतकऱ्यांना भरता येत होता, परंतु आता शेतकऱ्यांना सोयाबीनसाठी हेक्टरी अकराशे साठ रुपये भरावे लागणार आहेत. कापसासाठी सुद्धा काही रक्कम भरावी लागणार, म्हणजे जे काही रक्कम विमा कंपन्यांनी ठरवून दिलेली आहे ती रक्कम भरूनच पीक विमा योजनेमध्ये आता सहभागी होता येणार आहे. पहिल्यासारखी एक रुपयामधली योजना आता शासनाने बंद केलेली आहे, मग त्यामुळे आता यामध्ये काही बदल झालेले आहेत. परंतु अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भात आपण जर पाहायला गेलं तर जानेवारी फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालखंडामध्ये जे काही शासनाने जी आर काढले होते जी आर काढले होते परंतु अद्यापही या निधीचं वितरण झालं झालं नव्हतं. आणि निधीचं वितरण न होण्याचं कारण म्हणजे ते पोर्टल बंद पडलं होतं. जे काही वा-, वाटपाचं जे काही पोर्टल आहे ते बंद पडल्यामुळे ह्या निधीचं वितरण थांबलं होतं. त्यामुळे अखेर अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र झालेल्या केवायसी केलेल्या परंतु त्यांच्या खात्यामध्ये अद्यापही अतिवृष्टी नुकसान भरपाई आली नव्हती आणि ते प्रतीक्षा शेतकरी करत होते आमच्या खात्यामध्ये कधी येणार, परंतु अखेर ही प्रतीक्षा संपलेली आहे. अतिवृष्टी नुकसान भरपाईच्या वाटपाला कालपासून सुरुवात झालेली आहे आणि एकूण चारशे पंच्याऐंशी कोटी रुपये निधी वाटप बाकी होता, त्यापैकी दोनशे कोटी रुपये वाटप झालेला आहे. अजून अजूनही अजूनही दोनशे पंच्याऐंशी कोटी रुपये निधी वाटप बाकी आहे आणि हा निधी लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न केला. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्स मध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद.